नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळी येथील तीन वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिची निर्घुन दुकाने बंद ठेवत पोलीस स्थानकावर मुकमोर्चा काढला आरोपीला कठोर शिक्षा करावी अशी मागणी यावेळी सुवर्णकार समाजाच्या वतीने करण्यात आली डोंगराळ तालुका मालेगाव येथे जी अमानुष अमानवीय घटना घडली इतक्या छोट्या बालिकेची अत्याचार करून निर्गुन हत्या करण्यात आली याचा आम्ही संपूर्ण समाज येवला शहरातील तमाम नागरिक याचा जाहीर निषेध करतो आमची एकच मागणी आहे की आरोपीला लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर खटला चालवून फाशीची शिक्षा झाली पाहिजे मी तर म्हणतो अशा लोकांना रस्त्यात भरचौकात त्यांची हत्या केली पाहिजे पण ते कायद्यात बसत नाही म्हणून सरकारने फास्ट ट्रॅक ट्रॅकवर कायद्यावर चालवावा खटला चालवावा आणि आरोपीला फाशीची शिक्षा करावी मालेगाव येथील अत्यंत वाईट घटना घडली याचा आम्ही जाहीर निषेध करत आहे आम्ही पूर्ण सराब बाजार याच्यात सहभागी आहे आणि अशा नरद आम्हाला पाशीची नाही तर भर रस्त्यात उभं कापायला पाहिजे पाईल। आज आम्ही येवला तालुका सरब बाजार बंद करून प्रांत साहेबांना आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत आहे दे। ही दु दुर्घटना दुर समाजावर असो किंवा कोणावर असो हा अन्याय होता कामार नाही याला कायदे कडक झाले पाहिजे आणि अशा नरद आम्हाला खूप कापायला पाहिजे किंवा फाशीची शिक्षा देत आहे व्हायला पाहिजे आम्ही याचा जाहीर करत करताय आणि तालुका बंद करून याचा जाहीर निषेध करताय